आदरणीय साहेब, आपले अफाट कर्तृत्व सर्वांसाठी चिरंतन प्रेरणादायी आहे. आपल्या आदर्श विचारांची शिदोरी अजूनही परिपूर्ण आहे. त्या शिदोरीच्या बळावर धाराशिवच्या शाश्वत प्रगतीच्या वेगात घोडदौड सुरू आहे. आपल्या प्रेरणा आणि मार्गदर्शनातूनच एक नवी क्रांती धाराशिवच्या भूमीवर आज उदयास येत आहे. यामागे आपण घेतलेल्या अविरत परिश्रम आणि आपली दूरदृष्टीच आधारभूत आहे. म्हणून आम्ही आपली शिदोरी सदैव आमच्यासोबत ठेवली आहे, दीपस्तंभासारखी. माननीय डॉक्टर साहेबांना वाढदिवस अभिष्टचिंतन. तेरणा परिवार. आदरणीय साहेब, आपले अफाट कर्तृत्व सर्वांसाठी चिरंतन प्रेरणादायी आहे. आपल्या आदर्श विचारांची शिदोरी अजूनही परिपूर्ण आहे. त्या शिदोरीच्या बळावर धाराशिवच्या शाश्वत प्रगतीच्या वेगात घोडदौड सुरू आहे. आपल्या प्रेरणा आणि मार्गदर्शनातूनच एक नवी क्रांती धाराशिवच्या भूमीवर आज उदयास येत आहे. यामागे आपण घेतलेल्या अविरत परिश्रम आणि आपली दूरदृष्टीच आधारभूत आहे. म्हणून आम्ही आपली शिदोरी सदैव आमच्यासोबत ठेवली आहे, दीपस्तंभासारखी. माननीय डॉक्टर साहेबांना वाढदिवस अभिष्टचिंतन. तेरणा परिवार.